Yawatmal जिल्हा maharashtra निर्माण सेनेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार व अनिल हमदापुरे यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाअंतर्गत आत्महत्याग्रस्त व गरजू शेतकऱ्यांना मोफत बियाणे वाटप, त्यात प्रत्येक गरजावंत शेतकऱ्याला प्रतिदिन एकराचे बियाणे कापूस व तूर बियाण्यांचा समावेश असतो. दरवर्षी हा उपक्रम राबविण्यात येतो. राज ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं जिल्ह्यातील गरजावंत शेतकऱ्यांना आजपर्यंत 100 शेतकऱ्यांपासून सुरू केलेला हा उपक्रम शेकडो लाभार्थ्यांपर्यंत गेला आहे.
maharashtra निर्माण सेना जिल्हा यवतमाळच्या वतीनं गेल्या 15 वर्षापासून अल्पभूधारक आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबासाठी मनसे दरवर्षी प्रति 3 एकराचं बियाणं या ठिकाणी वाटप करत असते. त्यामध्ये कॉटन आणि तूर हे प्रमुख उत्पादनं जे शेतकऱ्यांचं विदर्भातलं आहे त्याची मदत मनसे हे सर्व शेतकऱ्यांना करत असते. मनसेच्या वतीनं हा उपक्रम राबवत असताना जे खरे गरजवंत शेतकरी आहे त्यांची निवड करून जवळपास 500 ते 1000 शेतकरी दरवर्षी मनसे या प्रकारची मदत हे प्रत्येक शेतकऱ्यांना करते. यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्हा म्हणून नावारूपास आलेला असला तरी शासन या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उदासीन दिसते. मनसे हा उपक्रम गेल्या 15 वर्षापासून राबवित असून शासन मात्र कुठल्याच प्रकारची शेतकऱ्यांना मदत हे मोठ्या भरघोस प्रमाणात करताना दिसत नाही. एकीकडे शासन मदत करत नाही आणि दुसरीकडे सावकाराचा पाश अशा याच्यात यवतमाळ जिल्ह्याचा शेतकरी अटकलेला आहे. अशा ठिकाणी मनसेचा फुल ना फुलाची पाकळी म्हणून हे 3 एकराचं मदत आम्ही शेतकऱ्यांना दरवर्षी करतो. त्यामध्ये कॉटन आणि तूर याचा प्रमुख समावेश असतो.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.